आणि बघा मैदानात सुंदर शोध जमलेले व्हॉट्सअपच्या मधून गाडी पळणारे वादळ बैलाचे नियोजन करते विघ्नेश शेठ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त कैलासवासी दशरथ शेठ जाधव उटणे टिटवाला यांना आजच्या मैदानात जोरदार दिली आहे. चिंतामणी प्रसन्न संतोष शेठ तोडकर विठावे आणि गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या बघा बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावर सुंदर अशी लढत सुरू झाली. उजवीला सोना आहे, त्यासोबत बंट्या पळतोय, तिथे देखील डावीला सुंदर अशी गाडी पळते शॉटगन मेहरबान आणि त्याच्यासोबत रायफल आहे. सुंदर अशी गाडी पळते आणि डावीला सुरज ड्रायव्हर घोरपेकरांचं निर्वाद वर्चस्व आता आलेल्या शर्यतीमध्ये. डावी सर विजय, धन्यवाद.
खडक पडावले गाडी काढा, खडक पडावले पालेवाल्याची गाडी निघाली, पालेवाल्याची निघाली ना. बघा आमच्या सहावा नव्हता म्हणजे गावठी प्रसन्न किरण संतोष बांधणे, आई गावठी प्रसन्न किरण सतीश बांधणे आंबेश्वर बदलापूर सर रुची दोन वाजले अकरा हजार दे त्यांना या ठिकाणी जोड झाले जे हनुमान प्रसन्न सानवी सागर कडू जावळे.